समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज सदैव आपल्यासोबत.
पूर्ण पाच वर्ष असं फिरत असतात, गावोगावी भेटी देतात, सुखदुःख लोकांच्या त्या विचारत असतात, सहभागी होत होत असतात. आणि त्याचबरोबर विधानसभेमध्ये सुद्धा आपल्या विभागाचे सर्व प्रश्न जे असतील, गावाचे असतील, शहरातले असतील, हे सर्व ते पोटतिडकीनं मांडतात. आणि आम्हाला आनंद आहे की पक्षाचे ज्येष्ठ नेते किंवा आमच्या महायुतीचे सर्व नेते हे सर्व त्यांच्या शब्दाला मान देतात आणि जास्तीत जास्त आपल्या विभागातील कामांच्या करता फंड्स आणणं असेल, कामं पूर्ण करण्याच्या दृष्टीनं असेल तर व्यक्तिगत दृष्टीनंसुद्धा लक्ष देतात. म्हणजे आपुलकीच्या नात्यामुळं ही कामं या विभागातली जी आहेत ती जास्त होतात. आणि त्याचबरोबर हा पनवेल आणि परिसराचा जो महापालिका क्षेत्र असो की ग्रामीण असो, जो विकास होत चाललेला आहे, गरजा वाढत चालल्यात, पण त्या गरजा पूर्ण करण्याकरता आटोकाट प्रयत्न करतात आणि आपले सरकारसुद्धा अतिशय त्यांना मदत करते. येणारं सरकारसुद्धा महायुतीचंच असेल आणि त्यातसुद्धा त्यांना मानाचं स्थान मिळेल, त्यांच्या प्रत्येक शब्दाला मान राहील आणि त्याच्यामुळं प्रशांत ठाकूर ही चौथ्यांदा चौकार मारणार यात कुठली शंका नाही. आठवले साहेब जे आहेत ना, ते आमचे माझ्याबरोबर खासदारकीला एकत्र होतो तेव्हापासून आमची त्यांची मैत्री आहे. आणि मागच्या मला वाटते तिन्ही निवडणुकांच्या वेळेला ते इथे आशीर्वाद द्यायला आले आणि तिन्ही वेळा प्रशांत ठाकूर जिंकलं. तर त्यांना तो अंदाज एक साधारणतः आहे, इथले का इथल्या भागातील कामकाजाचा ते आढावा घेत असतात आणि फक्त निवडणुकीपुरतंच नव्हे तर मधून येत असतात. आणि तशा दृष्टीनं एक इथलं काम त्यांच्या मनामध्ये आहे, डोळ्यासमोर आहे आणि त्यामुळे त्यांनी म्हटलेलं आहे की प्रशांत निवडून येणार यात त्यांना शंका वाटत नाही.